वरळी कोळीवाडा फेस्टिव्हल अभिजित पाटील आयोजित 13वे वर्ष या महोत्सवाला जनतेचा प्रचंड प्रतिसाद.
मसाल्यांची टेस्ट पण चांगली आहे आणि आयटम पण वेगवेगळे आहेत, जे आपल्याला इतर कुठे मिळणार नाही असे. आम्ही पण पहिल्यांदाच आलोय, पण टेस्ट खूप छान. Thank you.
आणि
या वरळीच्या समुद्रकिनारी म्हणजे 2013 साली वरळी सागरी कोळी महोत्सव समितीने एक संकल्प केलेला की मुंबईमधील जेवढे कोळीवाडे आहे त्या कोळीवाड्यामध्ये कोळी भगिनी एकत्र करायचं. जे कोळी भगिनी जे काय रॉ मच्छी विकतात, आज त्यांना कुठेतरी एक हक्काचं व्यासपीठ, त्यांना एक रोजगार उपलब्ध करून देण्याचं एक ध्येय समितीकडे होतं. आणि आज खऱ्या हे अंदाज 11 वर्ष आहे, आज खऱ्या अर्थाने आम्ही यशस्वी झालो असं वाटतं. कारण ज्या कोळी भगिनी आहे या कोळी भगिनी आपल्या इथे येतात, त्यांनी बनवलेले पदार्थ स्टॉल लावतात. जे मुंबईचे मूळ नागरिक हे कोळी बांधव आहे, या कोळी बांधवांची इतर समाजाला ओळख व्हावी या उद्दिष्टाने सुरू केलेला महोत्सव आज यशस्वी 11 वर्षी आपण सुरू केला आहे. आज मुंबईतील विविध भागातून आलेले जे काही खवय्ये आहे त्यांची आज ही खऱ्या अर्थाने चव चाखतात, त्यामुळे हा खऱ्या अर्थाने यशस्वी झालेला हा महोत्सव आहे.
प्रत्येक वेळी हे लोक येतात, यावेळी भेट दिली, काय काय प्रकार आहेत आणि कोण पाहुणे येऊन गेले आपले?
काल आपला पहिला दिवस होता. काल उद्घाटन शिवसेना सचिव सूरज चव्हाण, आमदार विधान परिषद सुनील शिंदे, आमदार सचिन अहिर, BSCचे माजी चेअरमन आशिष चेंबूरकर आणि उद्या शिवसेना नेते आणि इकडचे स्थानिक आमदार आदित्यजी ठाकरे साहेब या ठिकाणी भेट द्यायला येणार आहे. आणि विविध पक्षातील मान्यवर या ठिकाणी रोज येत आहे, अभिनेते आहे. त्यामुळे या ठिकाणी विविध सामाजिक संस्थेचे पदाधिकारीसुद्धा या ठिकाणी येतात महोत्सवाला. कारण हा एक कुठल्या राजकीय पक्षाचा महोत्सव नाही, आज वरळी सागरी कोळी महोत्सव समिती, त्यामुळे या वरळीकरांचा खरं तर महोत्सव आहे.
हे वरळीकडून कोळी समाजातल्या लोकांना आणि त्यांच्या खाद्यांना खरा वाव इथे मिळतो असं वाटतं का?
आज मी सांगितल्याप्रमाणे 2013 साली वरळी सागरी कोळी महोत्सव समितीचा एक संकल्प होता की ज्या कोळी भगिनी आहे त्यांना हक्काचं व्यासपीठ निर्माण व्हावं, एक रोजगार उपलब्ध व्हावा, यासाठी आम्ही एक प्रयत्न केलेला आणि यंदाचा 11 वर्ष आहे, तो प्रयत्न खऱ्या अर्थाने यशस्वी झाले. आज कुलाब्यापासून ते सातपटीपर्यंत जेवढे कोळीवाडे आहे त्या कोळीवाड्यातील महिला या ठिकाणी आल्या आहे आणि आपली बनवलेले पदार्थाची चव या मुंबईकरांना चाखायला देत आहे. त्यामुळे खवय्येसुद्धा खुश आहे आणि या ठिकाणी येणारे जी काही लोक आहे, मग मुस्लिम समाज, पारसी समाज, विविध समाजाचे लोक या ठिकाणी येत आहे.
Thank you.
किती लोक साधारण त्याला भेट देतील असं तुम्हाला
आज आता आपण बघतोय की पाय ठेवायला सुद्धा जागा नाही आहे. काल पाऊस पडून सुद्धा या ठिकाणी भरपूर जो लोकांचा प्रतिसाद होता, आज सुद्धा भरपूर प्रतिसाद आहे आणि उद्या तर याच्यापेक्षा जास्त आहे.
अतिशय सुंदर बघा आपला जो कोळी पेहराव.
नाही नाही, आज तुम्हाला खरं सांगतो की या वरळी सीफेसवर मुंबई महापालिका आयुक्तांपर्वे परमिशन घ्यायला लागते, त्याच्यानंतर 21 विविध परवानग्या लागतात. त्यामुळे आज 3 दिवसाचा महोत्सव असतो तर त्या 4 महिने आधी परमिशन टाकायला लागतात.